मी Nikita Bhavate, A B N News Live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. आचारसंहितामुळे यावल शहरातील बेकायदा अनधिकृत बॅनर फलक नगरपालिकेने काढले. यावल दिनांक पाच नोव्हेंबर रोजी नगरपरिषद कार्यक्षेत्रात आचारसंहिता लागू झाल्याने ठिकठिकाणी अधिकृत आणि अनधिकृत लावलेले फलक आणि बॅनर यावल नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी आज काढल्याने यावल शहर जे विद्रूप झाले होते ते स्वच्छ आणि मोकळे झाले. राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक संदर्भात आचारसंहिता जाहीर केल्याने यावल नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी आज सकाळी यावल शहरात ठिकठिकाणी गल्लीबोळात आणि प्रमुख रस्त्यावर बेकायदा तसेच अधिकृतरित्या लावलेले बॅनर फलक काढून टाकल्याने यावल शहराचा विद्रूपपणा सध्या दूर झाला आहे. यामुळे नागरिकांमध्ये समाधानकारकरित्या बोलले जात आहे. फलक बॅनर काढण्याची कारवाई नगरपरिषद मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्या व प्रभारी उपमुख्य अधिकारी यांच्या आदेशान्वये कार्यालय प्रमुख काळे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता सुरू झाली. परंतु काही पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आपले फलक बॅनर काढले नाहीत. परंतु नगरपालिकेने फलक बॅनर काढल्यानंतर ते फलक आमच्या कार्यकर्त्याजवळ परत करा असे दूरध्वनीवरून नगरपालिका कर्मचाऱ्यांना सांगण्यात आले. त्यामुळे आचारसंहिता कालावधीत लोकप्रतिनिधी व त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते यांना खासगी, राजकीय, वैयक्तिक कामासाठी भ्रमणध्वनीवरून शासकीय कर्मचाऱ्यांशी संपर्क साधता येतो का, असा प्रश्नसुद्धा उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी Suresh Patil, A B N News Live Marathi.